आणि आता सविस्तर वृत्त. शिवसेना पक्ष आणि पक्षचिन्ह आमदार आणि खासदारांच्या लोकसंख्येच्या बळावर एकनाथ शिंदे यांना मिळाला, तसा राष्ट्रवादी पक्ष देखील अजित पवारांना मिळेल असं अपेक्षितच होतं आणि अपेक्षेनुसार आयोगाचा निकाल लागला असल्याची प्रतिक्रिया अजित पवार गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी amaravati इथं दिली.
हो, काल निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजितदादा पवार यांना दिले, काय प्रतिक्रिया?
राष्ट्रवादीचे 42 आमदार जवळपास हे अजितदादांच्या बाजूला आहे आणि मला वाटते काय 11 की 12 आमदारच त्याच्यामध्ये पवारसाहेबांकडे, मोठ्या पवारसाहेबांकडे असल्यामुळे आणि बऱ्यापैकी खासदार, बऱ्यापैकी नगरसेवक हे सगळे अजितदादाकडे असल्यामुळे तो निकाल अपेक्षित होता. जसा शिवसेनेचं चिन्ह आणि धनुष्यबाण हा मेरिटवर आमदारांच्या आणि खासदारांच्या लोकसंख्येच्या नुसार तो मिळाला, तसाच हा देखील मिळणं अपेक्षित होता आणि तो अजितदादांना मिळालेला आहे.